भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील मासलमेटा गाव रविवारी संस्कृतीच्या जल्लोषात नाहून निघालाय. स्वर्गवासी सुलोचना पारधीकर बहुउद्देशीय संस्था मासलमेडा यांच्या वतीनं तसेच लहानगी सिया पटेल हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त एकदिवसीय छंदकला व भजन स्पर्धा आणि भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व स्वर्गवासी सुलोचना पारधीकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून झालेली आहे. यानंतर स्थानिक कलाकारांनी नृत्य, गाणी, कविता वाचन आणि लोककलेच्या सादरीकरणानं संपूर्ण सभागृह भारावून टाकलाय. या सोहळ्याचं मुख्य आकर्षण ठरली सिया पटले हिचा पहिला वाढदिवस. सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरणामध्ये साजरा झालेल्या या वाढदिवसावेळी सर्व मान्यवरांनी छोट्या सियाला आशीर्वाद देत तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. उद्घाटक म्हणून धर्मेंद्र बोरकर, शिवराम गिरीपुंजे, अलंकार टेंभुर्णी, सौ मिरलाबाई पटले, उमराव आठवडे, सौ ज्योती वाघ आणि मिलन खोब्रागडे हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. सूत्रसंचालन रमेश रामटेके यांनी उत्तम पद्धतीनं पार पाडले. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की अशा कार्यक्रमामुळे ग्रामीण भागातील लपलेली कला उजेडात येते आणि आपल्या संस्कृतीचा वारसा पुढच्या पिढीकडे पोहोचतो. ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक मंडळ आणि सर्व कलाकारांनी मिळून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. शेवटी उपस्थित सर्वांसाठी स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. कार्यक्रमामध्ये उपस्थित पत्रकार आणि फोटो स्टुडिओ कार्यकर्त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. हा क्षण गावकऱ्यांसाठी अभिमानाचा ठरलाय. मासलमेटा गावातील नागरिकांनी या सांस्कृतिक सोहळ्याचं भरभरून कौतुक केलं आणि हा दिवस गावाच्या इतिहासात सुवर्ण क्षण ठरल्याचं सांगितलं. अशा उपक्रमामुळे गावात संस्कृतीचा सुगंध दरवळत राहतो आणि कलावंतांना मिळतं योग्य व्यासपीठ. तुमचं काय मत आहे? अशा कार्यक्रमाने गावातील संस्कृती जिवंत राहते का? कमेंटमध्ये आपले मत नक्की कळवा आणि ही बातमी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Garja Maharashtra twenty four. आकाश नंदागवळी, भंडारा.